तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आमदारांच्या घरासमोर प्रहारचे जनशक्ती आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आवाज उठवला. रात्रीच्या आंदोलनात कार्यकर्त्यांचा सहभाग. शेतकऱ्यां शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, पेरणी ते कापणी एम आर ई जी एसच्या माध्यमातून झाली पाहिजे व दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर टेंबा मशाल आंदोलन करण्यात आले. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष परभणीच्या वतीने अकरा एप्रिलच्या रात्री पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांच्या कार्यालयासमोर व परभणीत आमदार डॉक्टर राहुल पाटील व सोनपेठ येथे आमदार राजेशदादा विटेकर यांच्या घरासमोर मशाल आंदोलन करण्यात आले. हातामध्ये टेंबा मशाल, गळ्यामध्ये निळ्या रंगाचा गमजा व हातामध्ये भगवा झेंडा घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे अशा घोषणा देत राज्य सरकारच्या विरोधात ही मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली. परभणीत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीने डॉक्टर विवेक नावंदर यांनी निवेदन स्वीकारले. पाथरी विधानसभा आमदार राजेशदादा विटेकर यांनी स्वतः निवेदन स्वीकारले व शेतकरी कर्जमाफी, हमी भाव व इतर मागण्यांसाठी मुख्यमंत्री यांच्याकडे व विधिमंडळामध्ये प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. आंदोलनाची तीव्रता पाहता आंदोलनस्थळी आमदारांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. परभणी येथे झालेल्या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, उपजिल्हा प्रमुख रामेश्वर जाधव, परभणी तालुका प्रमुख उद्धवराव गरुड, पूर्णा तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, शहर प्रमुख अंकुश गिरी, पूर्णा शहर प्रमुख संजय वाघमारे, विष्णू भोकरे, केशव जाधव, सय्यद मुस्तफा, हेमराज पाटील, गंगाधरराव लिजडे, शेषराव लिजडे, अरबाज पठाण यांनी तर सोनपेठ येथे झालेल्या आंदोलनात मानवत तालुका प्रमुख माणिक राठोड, पाथरी तालुका प्रमुख दीपक खुडे, अशोक मस्के, मकसूद पठाण, विशाल चव्हाण, संतोष झिरपे, कृष्णा खरात यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व शेतकरी बांधव सहभागी झाले होते.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करीत कसे नाही?
अरे कोण घेतल्याशिवाय राहत नाही, राहत नाही.
कोण म्हणते देत नाही? प्रहार जनशक्ती पक्षाचा.
बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा.
अपना भिडू, अपना भिडू.
बच्चू कडू. बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो. विजय असो.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अपना भिडू.
झालेच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी एकच भिडू.
झालेच पाहिजे. बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा.
विजय असो. विजय असो.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
अपना भिडू.
बच्चू कडू.
अपना भिडू.
बच्चू कडू.
जब तक सूरज चांद रहेगा खाली बस.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार ह्या आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेलं आहे. परंतु हे नालायक सरकार जेव्हा सत्तेत आलं त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं, शेतकऱ्यांची थट्टा उडवली. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देणं दूर राहिलं, परंतु त्याची थट्टा मस्करी इथले मंत्री करायला लागले. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या घरासमोर मशाल पेटवा टेंबा पेटवा आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही स्थानिक आमदाराला मागणी करतोय की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा विधिमंडळ असेल तिथं तुम्ही आमच्या एक ठराविक मागण्या आम्ही ठेवतोय त्या मांडा आणि त्याच्यावरती काम करा. मागण्या आमच्या अशा आहेत की शेतकऱ्यांना शंभर टक्के त्यांचा कोरा सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, हमी भावानं त्यांचा माल घेण्यात आला पाहिजे आणि जे व्यापारी हमी भावानं माल घेत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पेरणी ते कापणी संपूर्ण खर्च हा एम आर जी एसमध्ये झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन भेटलं पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यासह आज आम्ही परभणीतले पालकमंत्री माननीय माननीय मेघनाताई बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणीचे आमदार माननीय राहुल पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि हे आंदोलन प्राथमिक असेल, याच्यानंतरचं आंदोलन सन्माननीय बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उग्र होईल आणि सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावाच लागेल आणि करावाच लागेल.
प्रहार जनशक्ती पक्ष.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.